बोराडी वाघडी रस्त्याचे काम गेल्या सहा महिन्यांपासून रखडलेल्या अवस्थेत सुरू असल्याने परिसरातील शेतकरी आक्रमक झाले रस्त्याच्या कामासाठी वापरले जाणारी अवजड वाहने आणि उडणाऱ्या धुळीमुळे शेतातील पिकांचे मोठे नुकसान होत आहे या त्रासाला कंटाळून संतप्त शेतकऱ्यांनी बुधवारी पहाटे काम करणारी वाहने अडवून धरली ज्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते गेल्या सहा महिन्याहून अधिक काळापासून या रस्त्याचे काम संत गतीने सुरू आहे या दरम्यान कामासाठी वापरली जाणारी अवजड यंत्रसामग्री आणि ढम्पर याची सतत वरदळ असते या वाहनांमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ उडते ही धूळ लगतच्या शेतात साचल्याने पिकांची वाढ खुंटली असून उत्पादनावर मोठा परिणाम होत असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे वारंवार सूचना देऊनही संबंधित ठेकेदार किंवा प्रशासनाकडून धुडीचा बंदोबस्त करण्यासाठी पाणी मारले जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे अखेर बुधवारी नऊ वाजेच्या सुमारास परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत रस्त्याची कामे करणारी वाहने अडवली त्यामुळे रस्त्याचे काम पूर्णपणे ठप्प झाले वाहने अडवल्यामुळे घटनास्थळी काही काळ तणाव निर्माण झाला होता मात्र प्रशासकीय प्रतिनिधी आणि ठेकेदाराने चर्चेतून मार्ग काढण्याचे आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांचा रोष काहीसा कमी झाला रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा आणि कामादरम्यान पिकांचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे